ते म्हणतात ना साहेबा, 1000 ईडी बाबा गोळा करण्यापेक्षा ना 10 गोळा करायची अशी करायची तर 100 घाम घाम पडला पाहिजे. हे सांगायचं तात्पर्य आपण 10 मध्ये बोलतो है ना. मला बघा सांगा, छत्रपती शिवाजी महाराज किती मावळे होते, त्यांनी इंग्रजांमध्ये किती मोठा औरंगजेबाला किती मोठा लढा दिला. मग आपण छत्रपतीचे मावळे असं प्रत्येकाने समजून घ्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कुणी पुढे चालणार आहे, कुणी सपोर्ट करणार आहे, कुणी साईडला होणार आहे, जे त्याचा विषय वेगळा आहे. पण एक जिवंत उदाहरण खंडरे साहेब आम्ही दाखवून दिलं. एक 26 वर्षाच्या पोराला जर आम्ही आमदारकीचं तिकीट देऊ शकत असेल नागपूरला, तर महाराष्ट्राला आम्ही कोणाला तिकीट देऊ शकतो? ही कॉमन सेन्स.
सगळ्यांची नावं नाही.
पण तो माणूस त्या क्वालिटीचा पाहिजे.
सही.
जशी एक गोष्ट महत्वाची, आपलं परमिशन नाही का कोणी जर बॅनर फिरत असेल साहेब, त्याला 100% नोटीस काढलं पाहिजे, तो कोणी असेल. हे महत्वाचं, कारण रूल आता खंडरे साहेबांचं ऑफिस आहे, त्यांचे रूल आहे, त्या रूलनुसार आपण चाललं पाहिजे. पार्टी आपली, हे काय गल्ली काय संघटना नाही, ही पार्टी, या पार्टीमध्ये रूल हे फॉलो केले केले पाहिजे. हा सगळ्यात महत्वाचा गोष्ट. आणि महत्वाचा विषय काय आहे, तुम्ही माणसाने काय एवढा जोरात बोलतो, ज्याच्या खिशाने जातं त्यालाच कळतं काय प्रॉब्लेम आहे. ज्याच्या खिशाने जातं त्याला काय मारणार, ते म्हणजे हे नुसतं बडबड करतो. आणि सगळ्यात महत्वाचं मी सरोज साहेबांचे आभार मानतो. सरोज साहेब तिथं सरोज साहेब त्या सभेमध्ये सांगतात भावी खासदार, त्यांच्यासाठी टाळा होता, म्हणजे त्यांना सैनिकासाठी किती अभिमान आहे. ते डायरेक्ट आमचा भावी खासदार आहे. आता समजा धीरज कांबळे त्या दिवशी मला माऊली कटके म्हणले, आमदार आमदार डायरेक्ट म्हणले हे डब्बा साहेब बरोबर या कोण हे खासदार केले इकडे कुठं आले होते. कोणतरी त्यांना म्हणलं आमच्या पक्षाची उमेदवारी घ्या, तुमच्या पक्षाचे ते काय म्हणलं त्याच्या पक्ष करून त्याचा विचार बाबा त्याच्यातून आम्ही जाऊ शकतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, तो टाइमपास म्हणून म्हणला का काय म्हणला हे मला माहित नाही, पण तो कमीत कमी माझ्यासमोर म्हणला याचा मला अभिमान आहे. एक आमदार कोणी कोणाला ओळख देत नाही मला माहिती, माहिती PhD झाली त्याच्यामध्ये साहेब, बरोबर नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जिथं प्रॉब्लेम तिथं आपण उभं राहा. अभी ये बंदा है हबीब सर, ये बहुत बढ़िया बंदा है, ये 2 दिन मेरे साथ में था. त्यांना म्हणलं ना 2 रुपयाची वस्तू ते 4 रुपयाची वस्तू घेतात. म्हणजे पैशाला कंजूसपणा न करता 2 रुपये खिशात घालायची सवय पण लोक पाहिजे. आता खंडरे साहेबांना आम्ही सांगितलं पाहिजे, खंडरे साहेब तुम्ही नाही डबल साहेब किती, आम्ही पण त्यांना प्रामाणिकपणे सांगणार, आम्ही बेतरती सांगणार, म्हणून ती इथपर्यंत आली. प्रामाणिकपणा हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. सरोज साहेब, आपण आयुष्यामध्ये प्रामाणिकपणा ठेवला तर प्रामाणिकपणामध्ये काय करू शकतो मला सांगा. तिथं फौजी फक्त 3 ते 4 आहेत आणि सिव्हिलियन आहे. याचा अर्थ काय सरोज साहेब, सैनिक जरी नाही आले तरी बाहेरची सिव्हिल येतात, हे आम्ही आजच्या मीटिंगमध्ये सिद्ध करून दाखवतो. माझ्या मग 10 20 होते. सांगायचं तात्पर्य काय आहे, नुसते सैनिक राजकारण करू शकत नाही, पण अशी तरुण मंडळी राजकारण करू शकत. आणि एक दुसरा एक महत्वाचा मुद्दा, मला सांगा, प्रवाहाविरुद्ध कोणी पण जातो, पण प्रवाहाच्या विरुद्ध जो खुट्टा काढतो त्याचा इतिहास होतो आणि तो खुट्टा काढायचं काम आपण करतो. मला साहेब तुमचे मित्र पण फोन करतात. रात्री दाभाडे साहेबांचा फोन आला, पुन्हा अनिल सातवांचा फोन आला. म्हणजे साहेब तुम्ही उभे राहणार, आम्ही नाही उभे राहणार, आम्ही बघू ते काय नेमकी चाललं. माझा पार्टी पक्ष जे मला सांगते मी करणार. आणि एक आनंदाची गोष्ट सांगतो, माजी आमदार, नाव सांगत नाही, पर्सनली फोन केला आणि काल दोन नगरसेवकांची माझी मिटिंग होती. मला ते म्हणजे आमच्या ऑफिसला, मी म्हणले तुमच्या ऑफिसला यायला मोकळा नाही साहेब, माझ्या तुम्ही ऑफिसला या, माझ्या तुम्ही ठिकाणी या. आले ते जाणून बुजून त्यांनी सगळी स्टोरी सांगितली आणि शेवटला काय म्हणून माहिती आहे का, तुमचं तिकीट आम्हाला पाहिजे. म्हणजे त्याचे काय रूल मी तुम्हाला नंतर सांगतो. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य काय आहे, मला जर आमदार जर दोन नगरसेवकाची मिटिंग लावली असेल याचा अर्थ काय आहे, सैनिक समाज पार्टीचा हा उंचवण्याचा एक भाग झाला. मी तुम्हाला ओरिजिनल गाणं सांगतो. एकाने 70 लाखाची साहेबा पाईपलाईन दिली. परवा दिवशी मला फोन आला, म्हणले डप्प साहेब बाकीच्यांनी दिली नाही तर तुम्ही काय करता? Welcome म्हणलं. 70 कोटी ज्यांनी पाईपलाईनसाठी खर्च केले ते माणूस आपला शोधून घेतो, याचा अर्थ काय, पार्टीमध्ये जमे, तुम्ही स्वतः ओळखून घ्या. मी काही जास्त बोलत नाही, मी फक्त एकच सांगतो, तुम्ही जर कर्म केलं, विश्वास ठेवला, विकले गेले नाही तर इतिहास घडणार. माझा इतिहास घडला बा, मला काय नाही, मला कुठे तिथे मला रिस्पेक्ट भेटतो. सगळ्यात एक महत्वाची गोष्ट तुम्हाला हे सांगतो, मी हे काय या गोष्टी करतो माहिती आहे का, मला कुठे साहेबांना पण आपला सैनिक का नगरसेवक नको, आपला सैनिक का आमदार नको, आपल्या सैनिकाचे का प्रॉब्लेम. ते बिचारे उकले साहेब गेले, आता त्या उकले साहेबांचा प्रश्न किती वर दिवसापासून गोठणं होते, तरी त्यांना मी आता आमदारला पण बोललो, API करामल्याला पण बोललो, स्वतः गेलो माझी स्वतःची गाडी घेऊन, तरी छोटा मोठा प्रश्न त्यांना सॉल्व होत नाही. मी तुम्हाला हे का सांगतो, आयुष्यामध्ये तुम्ही दुसऱ्याचे प्रॉब्लेम जर सॉल्व्ह केले तर 100% तुमचा इतिहास होणार. मला माहीत नाही तुमचं काय गोष्टी, आज एक प्रॉब्लेम आणून राहिलो. मग ही सैनिक समाज पार्टी ना फक्त नावाला नको आहे, खंबीर पाहिजे, दहाच पाहिजे, खंबीर पाहिजे. उद्या काय प्रॉब्लेम आला तर आपण तिथे गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला जी खंत नाही ही साहेबांना पण खंत आहे. कारण मी ज्यावेळी त्यांच्या ऑफिसमध्ये बसतो, आमची पर्सनल बातचीत होती, त्यांना पण त्या गोष्टीला खूप राग येतो. आपला सैनिक कुठं का नको, आपल्या सैनिकाला का इज्जत नको, आपल्या सैनिकाला का केअर नको, असं त्यांचं पर्सनली मत आहे. म्हणून ते बिचारे एवढे लांबपर्यंत आले, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. मला सांगा, कोणी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट साहेब मीटिंग सोडून कोणी येत नाही, माझी पेढी झाली तिच्यात. नाही सांगायचं तात्पर्य तुम्हाला जी पदं भेटल्या ती पदं नुसती टाइमपास म्हणून सांभाळू नका. मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, कारण मी विचार करून पदं देतो. नाही तर मला सांगा साहेब, डमाचे आपण 100 पद दिले, पण विचार करून का पद देतो, त्याची क्वालिटी पाहिजे. त्या माणसाची क्वालिटी विचार करून काय सगळं पाहिजे, क्वालिटीवाला माणूस पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जोपर्यंत आपण लढत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. आता हे फकड्या लढला, याला कळालं माझ्या अवकात काय. ऑफिसमध्ये गेलं तर आता हबीब ये बंदा क्या बोला पता है, मैं बाहर से आया करके लोग मेरे को पहचानते पहचानते और उल्टा पुल्टा बात करते, इसलिए मैं लड़ाई कर रहा हूँ. उनको दिखा रहा हम भी कुछ कर सकते हैं. मग डमाई साहेब सांगायचं काय, स्वतःच्या आत स्वतःचे लोक तयार होतात.
त्यांचा मोठा बिझनेस आहे. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य काय, आपण ह्या गोष्टी स्वतः तंतोतंत पहा. आणि सैनिक समाज म्हणा, तुम्हाला सांगतो एक दोन गोष्ट सांगतो. एक झरा असतो, झरा झरा एका ठिकाणी थांबला ना तो गढूळ होतो, पण झरा वाहत राहिला ना तो निर्मळ होतो. ही सैनिक समाज पार्टी आपण निर्मळ करायला एका ठिकाणी आपण थांबायचं साहेब, बरोबर आहे? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमचं डिसिजन क्लिअर पाहिजे. मला बायका पोर सगळे हो, मला काही काही नाही का हे साहेब, मला काय माहित नाही वाटायचं तुम्ही काय डफळ साहेब काय चालवलं, पण मला कुठं साहेबांसारखी खुन्नस आहे आणि ती खुन्नस जोपर्यंत मी होतो तोपर्यंत मी खुन्नस राहणार. काय असो, सगळ्यात एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक मी का सांगू इच्छितो, जिथं जाईल तिथं सैनिकाला उभं राहायला लागते, लाईनला उभं राहायला. पण हे लाईनला आजकाल झालं काय, आपल्याला प्रश्न सॉल्व, त्याचा पण प्रॉब्लेम सॉल्व होतो. आणि सगळ्यात एक महत्वाची गोष्ट आहे, त्यात काय सिक्रेट गोष्ट आहे, पुढे कांबळे साहेब पुन्हा बाकीचे पुढं साहेब कपले साहेब पुढल्या पंचवार्षिकला आपण जे आता ही सिस्टम केली, ही सिस्टम टाकणार, ही पूर्ण चेंज करणार आहे. का चेंज करणार आहे साहेब, का चेंज करणार? कारण कोणत्याच पार्टीचं तिकीट अल्प खर्चात भेटत नाही, पण आपण अल्प खर्चात देतो. काल एक मला साहेब फकडे भेटला, म्हणला जिल्हा परिषद मी 10 कोटी खर्च करणार. खरंच साहेब, जो माणूस जिल्हा परिषद 10 कोटी घालाय खर्च करायला तयार आहे, मी त्याला म्हणलं 10 कोटी गरज नाही, तू याचा सिक्रेट ऑफ सत्य मी सांगतो सैनिक समाज पार्टी. मग लोक जिल्हा परिषद 7 कोटी घालतात, मला विशेष वाटतं. मग अल्प खर्चात 100% आपला मोठा इतिहास होणार आहे सैनिक समाज पार्टीचा. आणि मला ह्या गोष्टी जावं साहेब अभिमान आहे. पार्टी कोणती असो, कोणत्या पार्टीचं वकील साहेब लिखाण करतोय, डेमा साहेबाचा कसा विषय असो, म्हणजे त्याचं लिखाण जर डायरेक्ट मुख्यमंत्र्याला डायरेक्ट लिहितात लेटर, ते मुख्यमंत्री एकदा संदीप भाऊ लगटले, आता ते मुख्यमंत्री म्हणणार फिरून त्यांना महाराष्ट्रात 100 जणांचे खोले त्यांनी याला संदीप भाऊ लगटला आणि त्याच्या बिचारे 4 गुन्हे पडले. यांनी आतापर्यंत मायावानी 100 लेख लिहिले असे मुख्यमंत्र्यांच्या विरोधात, डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना राजीनामा दे, तरी कोणची कोणची हे नाही झाली, हिंमत नाही झाली त्यांना बोलायची किंवा मला फोन करायची. सांगायचं तर लेखणीमध्ये काय ताकद असते हे तुम्ही समजून घ्या. त्या लेखणीमध्ये ताकद एवढी आहे, तुम्हाला सांगतो, कलेक्टर लेख सुद्धा लेख वाचून म्हणजे हे माणूस कोणी काय माहिती. म्हणजे आपल्याला संरक्षण न्यायाचं आहे. जरी मला काय म्हणायचं आहे, माझे तुम्हाला रिक्वेस्ट आहे, त्यांच्या गोष्टी तुम्हाला नाही पडत, तुम्ही वाचू नका, कॅन्सल करा, पण ते जे लिहितात ते कायदे कानून लिहितात एवढं मला करा. मी पण दोन चार जज साहेबांना साहेब यांचे लेख पाठवले होते, जज साहेब पण इतकं ठीक करतात, म्हणजे त्यांच्या लिखाणात पावर आहे. आता दुसरी गोष्ट, ते लिखाण करतात कांबळे साहेबांसारखं आता पुढे भविष्यात जेव्हा पूर्ण काही पिक्चर काढणार त्याच्यात तुमचं आम्ही सगळ्यांनी पुढे नाव घेणार आहे, ते पिक्चर करतात किंवा त्यांचं तुमचं जे काय चालू आहे त्याच्यात तुम्ही आपलं हे करता, म्हणजे आपण सगळी मिळून ते करू शकतो पुढे. आणि एक महत्वाचा विषय तुम्हाला सांगतो, विकलं जाऊ नका हो. मला सांगायचं कोण भिकारी का पैसे नाही पाहिजे पण मी भिकारी नव्हतो, कोण आहे आहे का कोणी? तुम्ही विकले गेले तर तुम्ही जिंदगीला विकले. आणि तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो, ज्या दिवशी आपण सगळे विकले त्या दिवशी महाराष्ट्र विकला जाणार. साहेबा खरे बोलतो, देवाने आपल्याला पेन्शन दिली, सगळ्या गोष्टी दिल्या, मग आपण का विकलं जायचं? आज मी इकडे गेलो असतो तर नाना साहेब हे भेंचर डफळ भेंचर माघारी घेतली, याच्या पण नाही लागतं बाबा गाडी, पण आज विकलं नाही म्हणून माझा इतिहास. बरं, अमोल कोल्हेला कोण सांगतोय, कोण ना कोण सांगतोय कलेक्टर भावी खासदार लेटर कार्ड देतो, का देतो? मी विकलं नाही गेलो, विकलं नाही जायचं. आपल्याला आपला अभिमान हो. मी तळमळीने का बोलतो, माझं नशीब आहे साहेब, मी मेलो असतो तरी कोण तिकीट दिलं नसतं, पण जिवंत मला माझ्या तिकीट दिलं, माझे अभिमान आहे. मला ते 3 नंबरचं मतदान झालं नसतं, पण केवळ पार्टीमुळे झालं, असं माझं वैयक्तिक म्हणणं. तुम्ही काय म्हणले, त्रिदल संघटनेमुळे 2% मतदान झालं, म्हणजे आम्ही काम केल्याचा फायदा पण तुम्हाला होत आला नगर, हे तुम्हाला स्वतः कळालं. मग हे तुम्हाला मी काय सांगतो, तुम्ही माणसांमध्ये राहून जर काम केलं, सगळ्यांनी एकत्र केलं तर इतिहास घडू शकतो. आणि हे तुम्हाला दिसते 10-15, म्हणजे 10-15 दिवसात 10-15 लोकांच्या पुढे 5 रुपये करता मी करू म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, हा माणसं कमी असू द्या, क्वालिटी पाहिजे. सगळ्या क्षेत्रात लोक आहेत साहेब. उद्योजक, तुम्ही तुमच्या पद्धतीने उद्योजक, मी माझ्या बिझनेस एक सर्व्हिसमॅन साहेब, यांचं क्षेत्र काय, उद्योजक पण आहे, मुलगा वकील पण आहे, सुनबाई ते पण स्वतः कृष्णा एक्सपर्ट आहे. दुसरं यांचं काय वय जरी कमी असलं, दिसायला 40 किलोचा माणूस असला, यांचं त्यांच्या क्षेत्रात आहे. हबीबचं पण स्वतःचं कॉन्ट्रॅक्ट आहे, कांबळे साहेबांचं स्वतःचा बिझनेस आहे, भुजबळ साहेबांचं स्वतः, सर्व साहेबांचं म्हणजे ज्याचा त्याचा बिझनेस आहे. आता सांगा, इथं एक महत्वाची स्टोरी हो, खूप आहे साहेब. आता या माणूस सिक्युरिटी गार्डमध्ये बरं का कबारी साहेब, ऍक्च्युली काय आता मला सांगा, जोपर्यंत काम करून पैसा आहे, ज्या दिवशी काम करतो ह्या माणसाला पैसे येणार मला माहिती आहे. 3 महिने साहेबांना कोणी राशन आणून द्या, ह्या माणसाने एक सोयाबीन बिझनेस दिला, आज 15-20 हजार रुपये महिना कमी. आज कुठे जरी गेलं तर माझं नाव पडतं. की अशी काय माणसं घडावं जिंदगीत काय मिळालं नाही गेलं. पार्ट टाईममध्ये रात्री 2 वाजता फोन करतो का मी तरी नोकरी नाही लावतो. दुसऱ्या विषयी तुम्ही चांगलं केलं आपला इतिहास घडतो, एवढं सांगतो, बाकी काही जास्त बोलत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, कुठं तरी काही मनात आग पाहिजे, मला काय तरी करायचं, जोपर्यंत तुमच्या मनात आग नाही तोपर्यंत इतिहास घडत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही तुमच्या जिंदगीत आपली बघून काढला. दुसरी एक महत्वाची गोष्ट, हबीबला तर आपण ते नांदेड सिटीचं करतोय, आता ते जिल्हाध्यक्ष विशाल भाऊ गायकवाड त्यांचं पण चालले टाकायची गटात साहेबा कांबळेंचं आपण त्यांना आपण त्या हे मला सांगायचंय, आज 3 उमेदवार जर दिसत असेल तर भविष्यात खूप मोठा इतिहास होतो. तुम्हाला कोण आहे साहेब, आहे का नाही? सांगायचं तात्पर्य काय, उमेदवार स्वतःहून तुम्ही काय म्हणजे येणार आहे, तशी येणार आहे. आणि अशा मिटिंग चालू करून साहेब लावायच्या मजा येते. हे काय होतं, व्हायरल होते. त्या दिवशी आम्ही जिथं मिटिंग लावलं तिथं काय म्हणतात, एकनाथ शिंदे साहेबांचं ऑफिसने बघितलं, त्या बातम्या तिथपर्यंत पोहोचल्या. आम्हाला काय त्यांच्या लोकांनी फोन यायला, म्हणजे जाणून बुजून करणं गरजेचं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जिथं प्रॉब्लेम तिथं एकत्र या. आता मला या गोष्टीत कारण तुम्हाला फोन केला, तुम्ही फोन उचलता, ते कबाले साहेब कधी फोन करते ते विचार गोष्टी. खंडरा साहेबांना रात्री मी शक्यतो कॉल करीत नाही का, कारण ते डिस्टर्ब नको त्यांना. ते सकाळी फोन केला ते 100% फोन उचलतात. मी सांगायचं आपण एकमेकांना एकत्रित येऊन बरंच काही करू शकतो. आणि एवढं सांगू इच्छितो, दुसऱ्या पार्ट्यामध्ये जाऊन गोधड्या उचलण्यापेक्षा, आपली जिंदगी बर्बाद करण्यापेक्षा याच्यात राहणं चांगले असं माझं होतं. कारण याच्यात स्वतःच गोधडी बनायची गरज आहे ना. त्याच्यामुळे तुम्ही सगळेजण आला. माझं टार्गेट होतं 15-20 लोक आरामशीर येणार. देवाने ते ऐकलं, एवढी इथं पाठवली, मला खूप आनंद झाला. कारण 100 ईडी नको आहे मला, 10 ते 20 क्वालिटी पाहिजे. बाकी काही जास्त बोलत नाही. Thank you. Jai Hind, Vande Mataram.